कल्याणमध्ये प्रथमच नगरसेविका आणि महिला शिक्षिका यांच्या संयुक्तपणे अतिभव्य हळदी कुंकू समारंभाचे आयोजन नगरसेविका मनीषा साईनाथ तरे यांनी बुधवारी प्रभाग क्रमांक 19 वायलेनगर इथे केले होते. या कार्यक्रमामध्ये आकर्षण होते ते म्हणजे कलर्स मराठी वाहिनीवरील श्री गणेश या सिरियलमधील गणेशाच्या आईची भूमिका बजावलेली अभिनेत्री सायली संजय पाटील यांची उपस्थिती. कल्याणमध्ये प्रथमच अशा प्रकारे भव्य स्वरूपात हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आल्याने या ठिकाणी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नगरसेविका मनीषा तारे यांनी उपस्थित महिलांना हळदी कुंकू लावून वाण दिले. उपस्थित महिलांमधून लकी ड्रॉ काढून महिलांना आकर्षक पैठणी, टीव्ही, लॅपटॉप, मोबाईल आणि इतरही आकर्षक बक्षिसांची खैरात करण्यात आली. महिलांसाठी विविध खेळ घेण्यात आले. या समारंभाचे आयोजन नगरसेविका मनीषा तारे, शालिनी वायले, आरती केणे, ज्योत्स्ना जाधव, शिक्षिका प्रतिभा पितांबरे, शिक्षिका गायत्री भामरे, प्राध्यापिका दीपाली भंगाळे आदींनी केले होते. या कार्यक्रमात शिवसेना ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, आमदार शांताराम मोरे, ठाणे जिल्हा मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष आणि कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार ज्ञानेश्वर म्हात्रे, शिवसेना ठाणे जिल्हा सचिव साईनाथ तारे, माजी नगरसेवक सुनील वायले, महिला आघाडी प्रमुख विजया पोटे, माजी महापौर वैजयंती गुजर घोलप, समाजसेविका पुष्पलता पाटील आदींसह कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नगरसेविका, शिवसेनेच्या पदाधिकारी, कार्यकर्त्या आणि स्थानिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, India TV news.